लग्नातला सगळ्यात वायफळ खर्च तुला काय वाटला?
दारू.
मी माझ्या लग्नामध्ये दीड दोन लाखाची दारू मुलांसाठी वाटली असेल.
आताची लोक डेस्टिनेशन वेडिंग करतात, त्याच्यावर तुमचं काय मत?
मला तो तो वेडेपणा वाटतो.
सगळा फालतूचा खर्च आहे.
फुकटचा खर्च आहे.
आणि आमचं इव्हेंटचं काम असल्यामुळे लोकांनी ते करणं गरजेचंच आहे.
आत्ता तर लोन वगैरे काढून तर लग्न करूच नाही.
माझं मत आहे अंथरूण पाहून पाय पसरावे, असं माझं मत आहे.
आनंद तर वाढतोच, पण त्याच्या दोन पटीने कर्ज सुद्धा वाढतं.
तर मंडळी, लग्न हा आनंदाचा मोमेंट आहे, तर त्याच मोमेंटसाठी पैशाची प्लॅनिंग ही तितकंच गरजेची आहे. कारण सोनं, डेकोरेशन, कॅटरिंग आणि फोटोशूट सगळंच महाग होत चाललंय. मी तुमचा अथर्व पाटील, स्वागत आहे तुमचं आमदनी आठानी खर्चा रुपयाच्या नवीन भागात. चला तर मग जाणून घ्या लोकांचं मत काय याच्यावर. काका, तुमचं लग्न कधी झालेलं?
पंचवीस फेब्रुवारी एकोणीसशे एकोणनव्वद.
तेव्हा साधारण खर्च किती झालेला आठवतोय तुम्हाला?
त्यावेळेला जर बघितला खर्च तर एक जास्तीत जास्त पाच दहा हजाराच्या आताच असणार.
माझं लग्न एकोणीसशे पंच्याऐंशी साली झालं आणि फक्त आमच्या जवळच्या नातलगांना जेवणाचा खर्च केला.
दोन हजार एकोणीसला.
एकोणीसला.
माझं लग्न झालंय खर्च तेव्हा झालेला पाच साडेपाच लाख रुपये झालेला.
दोन हजार एकवीस मध्ये झालं.
जास्तीत जास्त पन्नास हजाराच्या आतमध्ये.
टू थाउजंड सेव्हन्टीन मध्ये.
मी माझ्या लग्नामध्ये टोटल तेवीस लाखपर्यंत लग्नाचा खर्च.
आता वीस वर्ष झाले लग्नाला.
माझ्या लग्नाला आता तेरा वर्ष झाले. सतरा बारा दोन हजार तेरामध्ये माझं लग्न झालं.
दोन हजार सहाला झालं.
तेव्हा साधारण खर्च किती झालेला?
साडेपाच हजार रुपये.
माझं लग्न अठरा तीन एकोणीसशे पंच्याऐंशी महाड येथेच झालं.
एकोणीसशे नव्याण्णव.
खर्च साधारण लाख लाखच्या आतच झाला.
मग तेव्हा तू लोन काढून लग्न केलेलं का सेव्हिंग होती तुझी?
थोडी सेव्हिंग होती, थोडं लोन काढलेलं.
माझी सेव्हिंग होती तेव्हा सोनं पण स्वस्त होतं.
त्यावेळेस म्हणजे माझी सेव्हिंगच होती.
ऍक्च्युली खरं सांगू तर आई वडिलांनी केलंय, पण त्यांनी पण असंच म्हणजे लोन वगैरे काढून म्हणजे केलंय.
नाही, थोडंफार लोन अमाऊंट आम्ही केलं, बाकी आमच्या सेव्हिंगवर आम्ही सगळं चालवलं.
सेव्हिंग होते.
सेव्हिंग होते. मग आताची जी यंग पिढी आहे त्यांनी लग्न कसं केलं पाहिजे? लोन काढून केलं पाहिजे का मग एका बजेट थ्रू त्यांनी केलं पाहिजे, saving through?
Saving through, budget through केलं पाहिजे.
लोन काढून लग्न करण्यापेक्षा कोर्टात लग्न करा आणि जेवढे पैसे वाचवता येतील त्याचा संसार उभा करा आणि बाकी सेव्हिंगला ठेवा.
नाही, मला असं वाटतं पर्सनली की लोन बिन काढून लग्न करण्यापेक्षा जर तुम्ही तुमच्या पायावर उभं राहिले आणि तुम्ही तुमच्या सेव्हिंगवर केले तर ठीक आहे.
मला पण ते म्हणजे बरोबर वाटत नाही.
मी त्या टायमाला थोडंसं असं म्हणेन की मॅच्युरिटी माझी थोडीशी अशी कमी पडली असेल की लोन काढून लग्न करण्यात काहीच अर्थ नाही.
आत्ता तर लोन वगैरे काढून तर लग्न करूच नाही, कारण आत्ताची जी परिस्थिती आहे ही एकदम बिकट आहे. कारण लोक नुसती जेवायला येणार आहेत, खाणार आहेत आणि तुमचा भात कच्चा राहिला, आमटी शिजली नव्हती, तिखटच झालतं, फक्त नुसती नावं ठेवूनच जाणार आहे.
म्हणजे लोन काढून लग्न करायलाच पाहिजे, कारण का कसं आहे, आत्ताच्या प्री वेडिंग शूट चालू आहेत, बाकीचे जे इव्हेंट आहेत आणि आमचं इव्हेंटचं काम असल्यामुळे लोकांनी ते करणं गरजेचंच आहे.
तर माझं एक वैयक्तिक मत आहे की साधं लग्न बेस्ट. लग्नाला सगळे जातात, शुभ आशीर्वाद हे महत्त्वाचं असतं.
त्यामुळे एक अ, वैदिकमध्ये घरी अ, घरी पूजा ठेवायची आणि सगळ्यांना आशीर्वाद द्यायला बोलवायचं. खर्च कमी कमी करावा.
अंथरूण पाहून पाय पसरावे असं माझं मत आहे.
म्हणजे परिस्थिती नसताना पण कर्ज काढून करतात ना, त्याला सक्त विरोध आहे माझा.
आताची जी यंग पिढी आहे जी लोन काढून खर्च करते, त्याच्यावर तुमचं मत काय आहे?
साध्या सोप्या पद्धतीत, वैदिक पद्धतीत लग्न करावं.
एक तर जेवणावळीचा मोठा खर्च आहे.
आज दागदागिन्यांचा, नंतर कोणीही ते दागिने किंवा त्या प्रकारचे कपडे रोजच्या डेली वेअरमध्ये घालत नाही, तरी सुद्धा तो खर्च केला जातो.
घालत नाही, बरोबर.
बेस्ट ऑफ money तो मला ते प्री वेडिंग वाटतो.
जे प्री वेडिंग शूट्स वगैरे करतात हे ते.
साधारण खर्च ऐंशी हजार.
ऐंशी हजार.
त्यावेळेला जर बघितला खर्च तर एक जास्तीत जास्त पाच दहा हजाराच्या आतच असणार.
जास्तीत जास्त पन्नास हजाराच्या आतमध्ये.
हरकत नाही, फक्त तुमचं बजेटच्या हिशोबाने तुम्ही असं फ्युचरबद्दल थोडंसं विचार करूनच केलं पाहिजे.
आताची लोक डेस्टिनेशन वेडिंग करतात, त्याच्यावर तुमचं काय मत?
सगळा फालतूचा खर्च आहे.
मला असं वाटतं की काय डेस्टिनेशन वेडिंग एखाद्याचं असतो ना, चला लोणावळ्याला जाऊन आपण लग्न करू, तिथे काहीतरी स्पॉट घेऊन, तर ते काय उपयोग आहे? एक फक्त म्हणजे आपल्यासाठी मेमरीसाठी असेल, पण तेच तुम्ही नंतर म्हणजे कमी पैशामध्ये लग्न करून जर तुम्ही हनीमून ट्रिप वगैरे जाता, ते पण एक डेस्टिनेशनच होतं ना.
हे खूप चुकीचं आहे, कारण की आपल्या संस्कृतीप्रमाणे इथेच करायला पाहिजे, त्या गावात केलं पाहिजे, संस्कृती प्रमाणे करायला पाहिजे.
हे कसं आहे डेस्टिनेशन वेडिंग, ज्याच्याकडे पैसे आहेत तोच हे विचार करू शकतो.
ज्यांच्याकडे पैसा आहे ना ते करतात लग्न, मग ते दुसरे पण लोक अपेक्षा ठेवतात.
डेस्टिनेशन वेडिंग कसं लाईक प्रत्येकाची एक चॉईस आहे म्हणा की लाईक बाहेर जाऊन लग्न लग्न तुम्ही गावा गावाकडे करा, तुमच्या राहत्या घरी करा किंवा तुम्ही डेस्टिनेशन वेडिंग करा.
मला तो तो वेडेपणा वाटतो.
चांगला आहे पण एकदम ओव्हर ॲक्ट पण करू नये. पण अतिशय सुंदर इव्हेंट आता प्रत्येक ठिकाणी चालू आहेत की प्री वेडिंग चालू आहेत, ते पण अतिशय सुंदर कन्सेप्ट आता लोकांचे चालू झाले एक एक.
मग आताची लोक जी डेस्टिनेशन वेडिंग वगैरे करतात त्याच्यावर तुमचं काय मत आहे?
फुकटचा खर्च आहे.
खरं तरुण पिढीने जर ठरवलं की आपल्या फ्युचरसाठी जे काही आपली पैसा आहे किंवा तो वापरावा
आणि जेवढे पैसे वाचवता येतील त्याचा संसार उभा करा आणि बाकी सेव्हिंगला ठेवा.
त्यांच्या पुढच्या प्रोग्रेससाठी लावला तर त्यांना फायद्याचा आहे.
आणि लोन काढून मोठे मोठे इन्व्हेस्ट करायला ठीक आहे, ज्या गोष्टीतून तुम्हाला इन्कम सोर्स येईल.
त्यापेक्षा तुम्ही ते सेव्हिंग ठेवा, तुमच्या फ्युचरमध्ये ते म्हणजे उपयोगी पडेल.
सोशल मीडिया मला तर आता
बाकी सगळ्यांना आनंद होतोय.
व्हिडिओ शूटिंग, फोटो,
आनंद तर वाढतोच पण त्याच्या दोन पटीने कर्ज सुद्धा वाढतं.
आपल्या खर्चावरती कसं आपण केलं पाहिजे.
आणि लग्नातला सगळ्यात वायफळ खर्च तुला काय वाटला?
दारू,
फटाक्यावर, मोठमोठ्या हॉलमध्ये लग्न करणं,
ते सगळं म्हणजे ओव्हरलोड लाइटिंग पाहिजे, असं नाही की नाही पाहिजे, थोडंफार पाहिजे.
लाईक माझे जे मॅरिड मित्र पण होते त्यांनी पण सांगितलं होतं की बघ आमचं लग्न झालेलं आहे म्हणून तर एवढा खर्च करू नकोस. लाईक आता लाईफमध्ये कधी मी व्यसन कोणतंच केलं नाही, दारू वगैरे काही नाही, पण मी माझ्या लग्नामध्ये दीड दोन लाखाची दारू मुलांसाठी वाटली असेल. दोन डीजे लावले होते, तो एक मला वायफळ खर्च वाटला.
मला तर तुमचं डेकोरेशन.
वायफाय खर्च म्हणजे डीजे लावा, लाइटिंग करा, फोकस करा.
आणि लग्नातला सगळ्यात वायफळ खर्च तुम्हाला कुठला वाटला?
जेवण म्हणजे ते प्रमाण असावं, डेकोरेशन मोठी मोठी असतात प्रकारची मोठेशन, ती एवढी नाही मोठी नसावी.
लग्नात जास्त खर्च करून आनंद वाढतो का social media post?
Social media post.
खर्च जरी कमी असला त्याच्यात प्रेम असलं तर त्याच्यात आनंद आहे.
दोन्ही गोष्टी आहेत. लग्नाने जास्त खर्च केल्याने तेव्हा तात्पुरता आनंद वाढतो, आणि सोशल मीडिया पोस्ट हे म्हणजे माणसाचं स्टेटस हाय होतं, ते तात्पुरतंच राहतं सगळं.
नाही, त्याच्याने आनंद देखील वाढतोच आणि सोशल मीडिया पोस्ट पण वाढतात.
म्हणजे लोकांसाठी आपण करतो हे, आणि दिलं चांगलं जेवण तर एखादा चांगलं तरी बोलतो, नाही तर वाईट तरी बोलतो.
तेव्हा प्रत्यक्षामध्ये तरुण पिढीने आता ठरवलं पाहिजे की आपण नवीन विचार करावा, प्रतिष्ठेच्या आणि छानछोकीच्या चैनीच्या मागे न लागता आज जगाला गरज कशाची आहे, आपल्या पुढच्या भविष्यासाठी काय पाहिजे याचा विचार करायला पाहिजे.
साध्या सोप्या ह्या तो खर्च आपल्या कुटुंब कल्याणासाठी वापरावा, हा एक वैयक्तिक माझा विचार आहे.
लग्नात तुम्ही जेवणाचे विविध प्रकार ठेवता, आहेरपाटा करता.
कर्जबाजारी लोकांचं व्हायचं, आपण लोकांना मित्रांना घालायचं का आपलं नाव मोठं व्हायला पाहिजे, हे समज जरा सर्व चुकीचे आहे.
तर मंडळी तुम्ही बघितलं ना, लग्नात तर सर्वच खुश असतात. हाच जर आनंद तुम्हाला टिकवायचा असेल ना तर बजेटमध्ये राहणंही तितकंच महत्त्वाचं आहे. कारण लग्न हा दोन मानांचा एकत्र येण्याचा दिवस असतो, खर्चाच्या स्पर्धेचा नसतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तुमचं काय मत आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. महामनी सोशलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढच्या भागात.